मुलांचं वेकेशन चालू झालं की सर्वात जास्त टेन्शन येतं ते म्हणजे त्यांच्या मम्मींना. रोज त्यांना नेहमी नेहमी काहीतरी नवीन असं लागतं खायला. रोजचं जेवण किंवा वरण भात असं खायला बोललं की त्यांना तोंड फुगतं. नेहमीच काहीतरी त्यांना चटपटं असं खायला लागतं. पण रोज इथे काय बनवणार? आज माझ्या मुलांना खायचा होता पिझ्झा. चला म्हटलं बाहेर एवढ्या उन्हात बाहेर जाऊन पिझ्झा खाण्यापेक्षा घरीच असा मस्त असा हा पिझ्झाचा बेत केला होता. खायला खूपच मस्त लागत होता. मुलांना देखील भरपूर असा आवडला. खूप आवडीने त्यांनी हा खाल्ला. आणि त्यासाठी आपल्याला अगदी म्हणजे घरातले बेसिक जे सामान आहे त्याच्यामध्येच मी हे पिझ्झा बनवलेले होते. खायला खूपच मस्त झालेले आणि तुम्ही बघू शकता दिसायला देखील खूप असे टेम्पटिंग असे झालेले आहे. व्यवस्थित असे हे ना आपण स्टेप बाय स्टेप फॉलो केल्यानंतर तुम्ही देखील असा छान पिझ्झा बनवू शकता. पण सर्वात आधी आपल्याला पिझ्झाचं सॉस बनवायचं आहे. इथे मी घरी जे टोमॅटो केचपचं जे सॉस आहे तेच घेतलेलं आहे. पिझ्झा सॉस इथे घरी नव्हतं, त्यामुळे दोन तीन चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे, म्हणजे जे आपलं केचप आहे ते. त्याचनंतर व्हेज मेयो घेतलेला आहे दोन तीन चमचे. हे आपल्याला म्हणजे जसं रेडीमेड तुमच्या घरी जर पिझ्झा सॉस अवेलेबल असेल ना तर डायरेक्टली तुम्ही ते घालू शकता. पण इथे मी पिझ्झा सॉस न वापरता सॉस आणि मेयो घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे फेटून घ्यायचं आहे. पटकन असं हे आपलं पिझ्झा सॉस रेडी होतं. खायला खरंच खूप मस्त लागतं. तुम्ही बघू शकता मस्त असा टेक्स्चर होतो. जर पिझ्झा सॉस अवेलेबल नसेल तर तुम्ही टोमॅटो आणि हे घ्यायचा. आणि मेन म्हणजे मी जे पिझ्झामध्ये वरतून जे मसाला घालते ना तो मुलांना खूप आवडतो. म्हणजे एक दोन चिमूटभर इथे लाल तिखट घालायचं आहे आपल्याला आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला पण घालू शकता, पण इथे मी पेरी पेरी मसाला थोडासा घातला. अगदी एक दोन चिमूट असे घालायचे आणि हे सगळे मसाले ना मिक्स करायचे. हा जे मसाला मी घरी बनवते ना तो त्यांना मुलांना वरती पिझ्झावर टॉपिंगवर घालायला ना खूप आवडतो आणि ते खूप आवडीने असं खातात. हे बघ मस्त असा हा, कारण हा जास्त तिखट पण नसतो आणि मस्त असा हा फ्लेवर येतो ह्याचा. आणि त्यानंतर का पिझ्झा बेसला ना इथे आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मुलांना ना उन्हाळ्याची सुट्टी लागली की त्यांना रोज काही ना काही नवीन खावंसं वाटतं. रोजचं जेवण जेव्हा बोलले की त्यांना आवडतच नाही, मग त्यांना भूक लागत नाही. त्यामुळे इथे काहीतरी वेगळं असं बनवलं ना की मुलं अशी आवडीने खातात. आणि मुलांना तर सगळ्याच आजकालच्या मुलांना पिझ्झा हा बोलला की खूप म्हणजे पिझ्झा लवर तर आज आजकालची मुलं बरेच सारी आहेत, त्यांना बाहेरचे खाणं खूप आवडतं. त्यामुळे इथे मी आज घरी बनवलं आहे. त्यानंतर काय बटर लावून झाल्यानंतर इथे आपल्याला स पिझ्झा बेसवर जे सॉस आपण रेडी केलेला आहे ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. अगदी इथे मी जास्त म्हणजे काहीही भाज्या न घालता घरी जे अवेलेबल होत्या ना त्याच भाज्यामध्ये मी इथे पिझ्झा बनवलेला आहे. मार्केटमध्ये ह्या हाच पिझ्झा आपल्याला किती कॉस्टली भेटतो तुम्हाला माहिती आहे, पण अगदी म्हणजे कमी पैशामध्ये आपण हा घरी बनवू शकतो. अगदी घरातले जे साहित्य अवेलेबल आहे ना त्याच्याच त्याच साहित्यासोबत. मग काय सॉस इथे सगळं व्यवस्थित स्प्रेड करून झाल्यानंतर आपल्याला मी इथे घरी ना कॉर्न अवेलेबल होते, म्हणजे जे आपले कॉर्न असतात ना ते होते, ते थोडेसे हलकेसे एक दोन मिनटं गरम पाण्यामध्ये उकळून घेऊन हे आपल्याला कॉर्न घातले. टॉपिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे करू शकता. कॅप्सिकम, टोमॅटो, ऑनियन जे काही तुम्हाला किंवा पनीर जे काही अवेलेबल असेल ना ते तुम्ही घालू शकता. इथे माझ्याकडे ना कॉर्न अवेलेबल होता, कॅप्सिकम पण होतं, पण मुलांना कॅप्सिकमचं नको होतं टॉपिंग, त्यामुळे मी फक्त कॉर्न आणि चीज घालून हा पिझ्झा बनवलेला होता. हे बघा, एका बेसवर मी इथे कॉर्नची टॉपिंग केलेली आहे आणि दुसऱ्या बेसवर ना मी इथे फक्त त्यांना चीज पाहिजे होतं, त्यामुळे मी इथे दुसरा जे पिझ्झा आहे तो चीज पिझ्झा बनवलेला होता. त्यानंतर कॉर्न्स घालून कॉर्नची टॉपिंग झाल्यानंतर वरतून जे मी आपण मसाला रेडी केलेला आहे ना तो घालायचा आहे. मस्त असा हा चटपटा असा हा पिझ्झा लागतो, खूप खायला खूपच मस्त लागतो, त्यामुळे मुलांना देखील हे खूप आवडलेलं होतं. तुम्ही देखील नक्की बनवा हे पिझ्झा. त्यानंतर ह्या पिझ्झावर मी फक्त जे आपण मसाला केले ना तो फक्त स्प्रेड करणार आहे वरतून असं, आणि फक्त त्याच्यावर चीज घालणार आहे, बाकी काहीही घालणार नाही. इथे माझ्याकडे पिझ्झाचं जे चीज आहे मॉन्जिरा चीज ते नव्हतं, इथे मी फक्त जे आपलं घरी नॉर्मल रेग्युलर यूज होतं ना ते चीज होतं तेच मी घालून हे पिझ्झा बनवलेलं होतं. तरी देखील हा पिझ्झा खूप मस्त लागत होता खायला आणि मुलांना तर खूपच आवडला. त्यांना चीज, बटर अशा काही वस्तू जर घातल्या ना कुठल्याही पदार्थामध्ये तर मुलांना, आजकालच्या मुलांना हे टेम्पटिंग असं वाटतं खायला. आणि हे बघायला देखील ना खूप छान असं झालेलं, सुंदर असा हा पिझ्झा झालेला, मुलांना पण खूप आवडला. भरपूर म्हणजे बोलतात ना ते नेहमीच बोलायला असं बोलतात की मम्मी बाहेर खाण्यापेक्षा आपण असं घरी मस्त बनवून हा पिझ्झा खाऊ शकतो. खूप मस्त आवडला त्यांना आणि खूपच छान असं झालेलं. आणि मेन म्हणजे काहीही वेगळं न करता घरातले जे सामान अवेलेबल आहे ना त्या सामानामध्ये घरी असा हा पटकन बनला होता. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याच्यावर मी फक्त चीज घातलेला आहे, बाकी काहीही नाही घातलेलं, तरी देखील हा खूप छान झालेला पिझ्झा. आणि मु मुलं कशी स सुट्टीमध्ये ना नेहमीच काय ना काय हट्ट करणार, त्यापेक्षा वेगवेगळं घरी बनवून दिलं, बाहेरच्या गरमीचं बाहेर जाऊन खाणं हे हेल्थसाठी खूप आत्ता म्हणजे प्रॉब्लेमदायक आहे. त्यामुळे आपण इथे घरी असे वेगवेगळे पदार्थ बनवले ना तर मुलं देखील आवडीने खातात. मग काय, हे सगळं मी चीज ह्याच्यावर भरपूर असं चीज किसून घातलेला. चीज इथे तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता, जेवढं तुम्हाला आवडेल तेवढं घालू शकता. मग काय, ह्या आपल्याला ना ओव्हनला बेक करून घ्यायचं आहे. मी तुम्ही ह्या कढईमध्ये झाकण लावून पण बेक करू शकता, तव्यावर पण ठेवू शकता.
किंवा ओव्हनमध्ये पण अस जसं काही अवेलेबल असेल तसं. मग ह्याच्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. जास्त नाही चिली फ्लेक्स घातले, कारण ऑलरेडी मी इथे थोडासा मसाल्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे मी इथे फक्त थोडंसं चिली फ्लेक्स आणि थोडंसं मिक्सअप माझ्याकडे इथे अवेलेबल होतं, ते देखील थोडंसंच घातलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही आपले इथे मस्त पिझ्झा रेडी होत आहे. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि इथपर्यंत जर तुम्ही रेसिपी बघितली असेल तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. हे बघा, हे आता आपल्याला ओव्हनला लावून बेक करून घ्यायचे आहे. मी इथे ओव्हनला वन फिफ्टी डिग्रीवर दहा ते पंधरा मिनटं, कधी कधी दहा मिनटात होतो, कधी कधी दहा बारा मिनटं लागतात. त्यामुळे इथे मी बेक करून घेतलेला आहे वन फिफ्टी डिग्रीवर आणि मस्त असा आपला हा ओव्हनला बेक होतो आहे. आता इथे मी तुम लाईटचं रिफ्लेक्शनमुळे इथे शो नाही करत आहे. हे बघा, छान असा हा पिझ्झा झालेला तुम्ही बघू शकता. कलर टेक्स्चर देखील किती मस्त असा हा पिझ्झा झालेला, अगदी टेम्पटिंग असा झालेला होता. मुलांना देखील भरपूर असा आवडला, त्यांनी खूप आवडीने खाल्ला. माझ्या मुलाला तर भरपूरच आवडला. त्यांनी त्यांनी ना बोलले की मम्मी तू नेहमीच असे घरी पिझ्झा बनवत जाय, खूप आवडतात मला. त्याला पिझ्झा, तो तर एकदम म्हणजे पिझ्झा लवर आहे. त्याला कुठल्याही पक प्रकारचा पिझ्झा दिला ना तो खूप आवडीने खातो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे आपला हा पिझ्झा झालेला आहे. अगदी मस्त असा, अगदी डॉमिनोजमध्ये जसं आपण खातो अगदी तसा नाही, पण त्याच्यामध्ये चीज भरपूर घालतात, पण इथे मी चीजचं प्रमाण थोडंसं कमीच केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा हा बेक झालेला आहे आणि खायला खरंच खूप मस्त लागत होता. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, तुम्ही देखील एन्जॉय करा पिझ्झा. आणि मुलगा काय बोलतो नक्की ऐका.
मम्मा, खूप चांगले झाले आहे.